हा बघा,
आरामात आरामात, पायाखाली रेनकोट गावता आपल्याला.
पप्पांची थोडीशी घाई झाली बघा.
गेर लावा राजा, गेर लावा.
तर चेअर बार. काय रे बाबा, एक एक. कालच्या प्रमाणे आज पण आपण आलोय खूप खोल समुद्रामध्ये आणि आज पण होणार आहे सुरमईची धमाकेदार मासेमारी. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तो फक्त एक आपण बघितला तर तो एक बोडावा भेटला होता आणि बोडावा आपला जवळपास दहा किलो, हो साडेदहा किलोचा बोडावा होता आणि जवळपास पंधरा किलो बांगडे होते. एवढाच रिपोर्ट काल भेटलाय. आणि आज आपण आलोय त्याच्यापेक्षा खूप लांब, म्हणजे खूप खोल समुद्रामध्ये आलोय. काल जवळपास थोडासा किनारा लागत होतो, पण आज थोडं डीपसीमध्ये येऊन काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आहे. बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय काय मिळतं. तर व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा पण व्हिडिओ सुरमईच्या मासेमारीचा होणार आहे आणि कमाल होणार आहे मित्रांनो. तर जर कोण नवीन आला असाल, सुरमईच्या मासेमारीची आवड असेल, मोठमोठ्या समुद्रातले मासे बघायचे असेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. आणि तुम्ही चांगल्या चांगल्या कमेंट करताय ते बघून मला खूप चांगलं वाटतंय. तर आज जेवढे जण आलेत ना सगळ्यांनी मला कमेंट करा. चला व्हिडिओला चालू करूया. तर मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजलेत आणि अजूनही आमची जाळी मारण्याचं काम चालू आहे. आज थोडं मशीनचं काम होतं, त्याच्यामुळे थोडं लेट झाला आम्हाला यायला, मेकॅनिकल थोडा लेट आल्यामुळे. आणि हे बघा, अजून एवढी जाळी बाकी आहे मारायची. तर हळूहळू काम चालू आहे. दिवस अजून थोडासा वरती आहे बघा, स्पष्ट दिसतंय, म्हणजे थोडा वेळ आहे आपल्याकडे. आणि जवळपास आता बारा जाळी होतील मारून. हो, म्हणजे जवळपास नऊ जाळी झालेली आहेत. दहा अकरा बारा, हो बारा जाळी होतील मारून. आणि त्यानंतर मग परत त्याच्या बाहेर बारा जाळी अजून मारायची आहेत. तर चला व्हिडिओ कंटिन्युअसली करूया. पप्पा शिवा मारतायत. आज थोडंसं वातावरण थंड आहे, त्याच्यामुळे स्वेटर आणि मुन्ना समोर आसार मारतोय. तर चला, असं हळूहळू काम चालू आहे मित्रांनो बघा. आणि हे बघा, जिकडे मासा येतो ना तिकडे अशी शिरली झालेली असते, म्हणजे मा जो मांस असतो त्याचा असं गोंदवट झालेला असतो. मग तो आपल्याला व्यवस्थित मारताना व्यवस्थित लक्ष ठेवून मारायचं जाळं, जेणेकरून तो गोंदवट तसाच राहणार नाही. कारण जिकडे बांगडे येतात ना ते शिरली करून येतात, त्याला शिरली असं म्हणतो. जिकडे गाळांचा असा झुपका होतो ना तयार, त्याला आपण शिरली असं म्हणतो. तर ती सवडी करायची असते, म्हणजे व्यवस्थित करूनच नंतर मारायची. हे बघा, ही आता पप्पांच्या हातामध्ये रिंग आहे, याला रिंग म्हणतात.
आणि बघा आपला बावटा आज खूप जवळ वाटतोय. अजूनही नऊ जाळी झालेली आहे, दाखवतो. हा बघा समोर. आणि वातावरण बघा काय झालंय समुद्रामध्ये, एकदम शांत आहे समुद्र आज मित्रांनो. म्हणजे लाटा आहेत पण त्या जाणवत नाही आहेत बोटीमध्ये. बोट थोडीशी रोल होते मध्ये मध्ये बघा, थोडीशी लाईटली एखादी मोठी लाट आली तर. तर चला बघूया आपल्या नशिबामध्ये काय काय. आपण जेव्हा जेव्हा मित्रांनो डीपसीमध्ये आलो ना तेव्हा तेव्हा काही ना काहीतरी चांगलं बघायला मिळाले, चांगले मासे आणि विविध प्रकारचे मासे मित्रांनो बघायला मिळाले. तर आज आपल्याला कोणकोणते मासे मिळणार आहेत हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बाप्पा खूप खोल समुद्रामध्ये गेल्यावर आपल्याला काय ना काहीतरी मिळतं ना, आज काय शक्यता काय?
बुगडी आपण मिळण्याची शक्यता आहे. सुरमई मिळेलच, त्यामुळे ती चाल आहे आज चाल ज्या माशाची आहे ना त्यामुळे ह्या डीपसीमध्ये मिळायला हवी.
हां, म्हणजे माशाच्या चालीवरती आपण येऊन राहिलोय बरोबर असं अंदाज.
तोच धंदा करताना तोच अंदाज करायचा असतो. माशाची चाल किती आहे आणि साधारण कुठे चालतोय तो, कुठल्या दिशेला, हे बघून चालायचं आहे.
हां, त्या हिशोबावर.
आता काल त्या दिवशी बावीस पॉईंटला मासे मिळाले, त्यानंतर आता काल पंधरा पॉईंटला मिळाले
हां हां
आणि दोन दोन पॉईंट पाणी चढीवर भरलं, त्याच्यामुळे चार पॉईंट माशाचे बाहेर चालले.
हां, बाहेर चालली झाली
त्या अंदाजानुसार आज अकरा पॉईंटला आपण आलो, हे चार पॉईंट बाहेर,
बरोबर, बाहेर आलं बरोबर.
असं मासा मिळण्याची शक्यता आहे तिथे.
आणि जेव्हा जेव्हा बाहेर आलो तेव्हा मोठे मासे बघायला मिळालेत, म्हणजे पोपट, ताळुसे, मोडुसे.
आणि लोक ब्लॅक म्हणजे बुगडी म्हणजे ब्लॅक सुरमई, मुंबईमध्ये त्याला ब्लॅक सुरमई म्हणतात.
हां ते
आणि ती कशी खायची ही माणसांना अजून माहितीच नाही.
हो, जास्त करून माणसांना माहिती नाही.
चांगलं असं तिकलं बनवायचं असतं, तिकलं बनवायचं असतं आणि ते खायचं.
हां बरोबर.
आणि कोराटा म्हणजे आपुनचा किंवा दुसरं नाव त्याला टुणो, टुना मासा म्हणतात, त्याची हां त्याची फ्राय करायची शक्यतो, ती चांगली लागते.
टुना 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 फिश हो, परदेशात बाप्पा खूप आवडीन खातात. हां, चला तर मित्रांनो, जाळी मारण्याचं काम तर कंटिन्यू आपण करतोय. बघूया आज आपल्या नशिबामध्ये काय लिहून ठेवलंय. मित्रांनो संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि अजूनही आमची सात जाळी शिल्लक आहेत. सहा जाळी सहा जाळी शिल्लक आहे आणि सिग्नल लाईट पण पेटायला लागलेत बघा. ॲक्च्युली थोडासा लेटच झाला आहे, एवढ्या जाळी सगळी मारून व्हायला पाहिजे होती. पण आता जसं वजन हलकं होईल ना, बोटीतलं वजन हलकं होईल ना, अजून अजून बोट थोडी थोडी या या दिशेने पटापट जाईल आणि फास्ट जाईल थोडी. हो, मग शेवटची जेव्हा तीन चार जाळी राहतील ना तेव्हा ती मग हाय स्पीडने मारून होतात, कारण बोट हलकी झालेली असती, वाऱ्याच्या वेगाने पुढे पुढे चालत असते. तर ह्या साईडला बघा, या साईडला कोण दिसतच नाही अजिबात. इकडे एक मागे एक लाईट दिसते आणि हे बघा इथे या साईडला ना, म्हणजे किनाऱ्याच्या बाजूने, आमच्या किनाऱ्याच्या बाजूने जवळपास थोडा एक पाच दहा मिनिटं अंतरावरती दोन बोटी दोन बोटी आहेत. आणि बाकी जेवढं सैन्य आलंय सर्जेकोटात ना आमच्या, तेवढं सगळं देवगड साईडला आहे. आणि सगळ्यात माझ्या मते बाहेर आम्ही चालू असू आजच्या दिवसात ना बाबा, सगळ्यात बाहेर आम्ही, सगळ्यात येट बाहेर आम्ही. मी खूप वेळा सांगितलं, येटची बाजू म्हणजे वेंगुर्ला साईड पकडायची मालवणपासून, आणि उपरची बाजू म्हणजे देवगड साईड पकडायची मालवणपासून असं. तर चला बघूया आपली जाळी किती वाजता मारून जातात, त्यानंतर लवकर जेवायचं आहे. आणि आज पप्पा बोलले की आज दहा वाजताच ओढायला घ्यायची जाळी, त्याचं कारण रनिंग खूप लांब झालेलं आहे. आणि बघूया म्हणजे जाळी ओढायला पण वेळ लागेल आणि रनिंग पण आहे. खाडीमध्ये आपल्याला पाच साडेपाचपर्यंत पोचायचं असतं, मग त्या डिस्टन्सला त्यावेळेला आपल्याला पोचावंच लागेल असं. मित्रांनो संध्याकाळचे सात वाजलेत बघा, आणि आत्ता मुन्ना हाताळ लावतोय. बऱ्याच दिवसांनी मुन्नाला हाताळ लावला पप्पांनी सांगितले. आणि एवढे दिवस तुम्ही बघत होता मी लावायचो नाही तर मग पप्पा हाताळ लावायचे. हे बघा अशा प्रकारे. आणि आज थोडी माझ्या मते अर्धा तास अगोदर जाळी मारून व्हायला पाहिजे होती, पण ग्राउंड आपल्याला भेटलं नाही, त्यामुळे बाहेर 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 खूप बाहेर आलोय. आता बघूया, नशिबाने साथ दिली तर नक्कीच चांगला रिझल्ट बघायला मिळेल आज. जाळी तर सगळी मारून झालेली आहेत आणि पप्पांनी ते बघा डबे उघडले. आणि आज आहे बेसनाची पोळी, चपाती आणि पप्पांसाठी रोजच्या प्रमाणे भात. तर चला मस्तपैकी सगळेजण जेवायला या, सगळेजण एकत्र बसून जेवण पण करूया. तर मित्रांनो फायनली रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि वारा जाम झाला मित्रांनो, आणि जाळी ओढायची पण वेळ झाली आहे. तर पप्पा आधीच बोलले होते की लवकर जाळी ओढायला घेऊया, अकरा वाजता म्हणजे सॉरी दहा वाजता बोलले होते, पण आता वाजले साडे अकरा. तर बघूया या वाऱ्यामध्ये कसा काय आपल्याला ही मशीन साथ देते. आणि बरोबर वारा असेल काही असेल या मशीनचा खूप उपयोग होणार आहे. तर काही बिंदास बघूया आज मासे काय काय मिळतात आणि कंटिन्यू करूया. तर मित्रांनो जवळपास आता आपली आठ जाळी ओढून आलेत आणि वारा बघा काय लागतोय, जबरदस्त वारा झालाय मित्रांनो. नशीब हा बूम आहे, नशीब ही मशीन आहे, नाहीतर काय खरं नव्हतं मित्रांनो. बोट पण बघा काय रोलिंग करते आणि अचानक असं लाटा येत आहेत. आणि आतापर्यंत भेटलंय काय तर हे बघा, मगाशी पप्पांनी बोललो की टुना फिश मिळतात डीप सी मध्ये, ते हे हा बघा हा टुना फिश मिळालाय. आणि जाळी ओढण्याचं काम कंटिन्यू चालू आहे. आतापर्यंत मी ओढत होतो, पप्पांना थोडा वेळ सांगितलं की पाणी पिण्यासाठी म्हणून थांबलो.
हे बघा पुढे जाळं भरलं वाटतं. थोडासा वारा लागतो, त्याच्यामुळे जाळं उडून उडून त्या समोरच्या मोटियामध्ये भरतंय, त्याच्यामुळे मध्ये मध्ये आतापर्यंत तीन वेळा काढावं लागलंय. तर बघा थोडासा आज जरा ताकद लावावी लागते, कारण वारा असल्यामुळे बोट चालायला पाहिजे पुढे, तेवढा आपण बार धरला पाहिजे. तर जाळी स्पष्ट दिसत आहेत की काय आलं तर लांबूनच समजतंय की हा बाबा कांदा मासा येईल तर, कारण जाळी स्पष्ट एकदम दिसत आहेत. तर बघूया पुढे पुढे काय काय येईल. काय मित्रांनो सांगता येत नाही, कारण समुद्र आहे, कुठला मासा कुठे चालेल आणि कोणाला कधी मिळेल. कारण काल आमच्या इथे बावीस पर्यंत मासे भेटले होते, म्हणजे बावीस पर्यंत सुरमई भेटले होत्या, पण त्याच्यापासून पण मी चुकलो होतो. आज बघूया, आज आता पुढची जाळी जी आहे ती काय रिझल्ट देत आहेत. चला मित्रांनो, व्हिडिओ आतापर्यंत जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा मित्रांनो. मित्रांनो वारा वगैरे झाला ना अचानक तर ही मशीन खरोखरच बेस्ट आहे, कारण आपल्याला जिकडे शंभर टक्के ताकद लावावी लागते ना, फक्त या मशीनमुळे आपल्याला फक्त वीस टाक वीस टक्के ताकद वापरायची आपली, त्याच्यामुळे माणूस दमत नाही. म्हणला मासवा मासवा बाप्पा मासवा मासवा मासो.
होय होय होय.
हा बघा
आरामात आरामात, पायाखाली रेनकोट गावता आपल्या.
पप्पांची थोडीशी घाई झाली बघा.
येत जावा राजे, येत जावा.
धर चेअर बार. काय रे बाबा, एक एक. हा बघा डायरेक्ट मासा आतमध्ये आणि केवढा मोठा साईजचा आहे बघा सुरमई मित्रांनो. तर चला, मला जास्त वेळ थांबता येणार नाही कारण तो पुढे जाळी ओढायला जावं लागेल. मासे यायला चालू झालं तर झालेलीच आहे, पण बघूया. तर मित्रांनो बघा, आतापर्यंत पंधरा जाळी ओढून झालेली आहेत आणि हे बघा कोराटे मासे आलेले आहेत चार ते पाच आणि दोन सरंगे आलेले आहेत. बघा असा हा सुरमय भेटलेला. चला जाळी ओढायला जाऊया, जास्त वेळ घेऊया नको. तर मित्रांनो रात्रीचे दोन वाजलेत आणि फायनली आपली सगळी जाळी ओढून झालेली आहेत. आणि मित्रांनो आज वारा बघा किती फणफणतोय नुसता, म्हणजे ओढताना पण थोडासा प्रॉब्लेम होता, थोडासा जोर देऊन ओढावं लागला आज मित्रांनो. बूम आहे त्याच्यामुळे खूप सोपं पडलं, नाही तर अजून एक तास अधिक लागला असता माझ्या मते. तर एकदा फायनली तुम्हाला दाखवतो आणि सगळेजण थोडेसे थकलेले आहेत, एकदा फायनली तुम्हाला मासे दाखवतो. चला मित्रांनो, फायनली आपल्याला एक सुरमई भेटली आहे. आणि हे बघा मित्रांनो, हापूनशे एक दोन तीन आणि चार हापूनशे मिळालेत. आणि इथे एक बघा, इकडे एक बुगडी मिळाली मित्रांनो. हा हापूनसा आहे बघा आणि ही बुगडी आहे. साधारण दिसायला सेम, पण हे बघा हे डिझाईन आहे ना, त्याच्यावरून आपल्याला सहज ओळखता येतो की हापूनसा कुठला आहे आणि बुगडी कुठली आहे. बघा डिफरन्स आहे, याला डिझाईन नाही आहे, याला डिझाईन आहे. आणि तिकडे दोन हलवे मिळाले आहेत, एक खेकडा मिळाला आहे आणि हा बघा एक पॅरट फिश. तर मित्रांनो खूप खोल समुद्रामध्ये येऊनही आपला रिपोर्ट हा एवढाच होता. मी पहिल्यांदा सुरुवातीला बोललो होतो की वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला मिळू शकतात, किती मिळू शकतात याची गॅरंटी नसते, कधी कमी जास्त चढ उतार हा असतोच, नेहमीच असतो. तर आपल्याला फायनली हे बघा एवढे मासे मिळाले आहेत. आता किनाऱ्याला गेल्यावरती समजेल आपल्याला की बाकीच्यांना पण काय काय मिळाले ते. चला तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. चला भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.